गृहमंत्री अमित शाह यांनी आज लोकसभेमध्ये संविधानातल्या 130व्या घटना दुरुस्ती विधेयक 2025, केंद्रशासित प्रदेश सुधारणा विधेयक आणि जम्मू काश्मीर पुनर्गठन सुधारणा विधेयक अशी 3 विधेयकं मांडली. शाह यांनी ही 3 विधेयकं मांडताच विरोधकांनी त्याला विरोध करत मोठा गदारोळ केला आणि यामध्येच शाह यांनी विधेयकाबद्दल विरोधकांच्या आरोपांना उत्तरही दिली. हे विधेयक घाईघाईमध्येच आणलं गेलं असल्याचा विरोधकांचा आरोप आहे. मात्र आज हे केवळ मांडलं गेलं आहे, ते संसदेच्या संयुक्त समितीकडे पाठवलं जावं असा प्रस्ताव शाह यांनीच मांडला आणि सभागृहानं तो मंजूरही केला. त्यामुळे ही तीनही विधेयकं आता संयुक्त समितीकडे पाठवली जाऊन पुढच्या अधिवेशनामध्ये मांडली जातील. या समितीमध्ये लोकसभेतले 21 आणि राज्यसभेतले 10 असे एकूण 31 सदस्य असतील. गृहमंत्र्यांनी आज सादर केलेल्या विधेयकांमध्ये प्रस्तावित तरतुदीनुसार सरकारमधले कोणतेही मंत्री, मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री यांना जर एखाद्या गंभीर गुन्ह्यासाठी 1 महिना किंवा त्यापेक्षा अधिक काळासाठी तुरुंगवास झाला तर त्यांना पदावरून हटवलं जाईल. त्यांनी राजीनामा द्यावा किंवा त्यांना हटवण्याची शिफारस संबंधित सरकारकडे केली जावी असंही या विधेयकामध्ये म्हटलं आहे. दरम्यान ही विधेयकं मांडत असताना विरोधी सदस्यांनी प्रचंड घोषणाबाजी आणि गदारोळ करत अमित शाह यांच्या दिशेनं कागद भिरकावले. अध्यक्षांनी वारंवार सूचना देऊनही हा गदारोळ सुरूच राहिल्यानं कामकाज 5 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं.